मालेगावात वाढलेली गुन्हेगारी बघता शहर व तालुक्यात नऊ पोलीस स्टेशनमध्ये फक्त सव्वा दोनशे पोलीस दहा लाख लोकसंख्येची कायदा सुव्यवस्था बघत असतात. ते बघता पोलिसांची संख्या खूप कमी आहे. मालेगावात जिल्हा स्तरावरचे सर्व कार्यालय आहेत. त्यामुळे आता पोलीस आयुक्तालय मालेगावात पाहिजे ही जुनी मागणी आता जोर धरू लागल्याने तसेच रोहिंग्या हटाव, बांगलादेशी मुक्त मालेगाव झालेच पाहिजे अशी मागणी या मोर्चात करण्यात आली. महात्मा गांधी पुतळ्यापासून मालेगाव न्यायाधीश कार्यालय मार्ग अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय येथे मोर्चा काढण्यात आला व अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. विजय धामणे, Sudarshan Marathi, मालेगाव.
सर, आज जो मोर्चा निघाला होता आयुक्त कार्यालयावर, अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर, याचं मुख्य कारण काय होतं?
मुळात मालेगावचे जे काही प्रश्न आहेत ते अतिशय कॉम्प्लेक्स अशा स्वरूपाचे आहेत. मालेगाव शहरात गेल्या दशकामध्ये प्रचंड प्रमाणात लोकसंख्येची वाढ झालेली आहे आणि मालेगाव शहरात जर बघितलं तर ज्यांना रूढ अर्थाने आपण अल्पसंख्याक म्हणतो अशी मंडळी मालेगाव शहरात बहुसंख्य झालेली आहे आणि ही बहुसंख्य होण्यामागे कारणं अनेक आहेत. युपी बिहारमध्ये ज्या पद्धतीनं कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती कडक करण्यात आली, गुन्हेगारांचा निमोड करण्यात आला, गुन्हेगारी संपवण्यात आली, तशा मोठ्या प्रमाणात युपी आणि बिहारमधले गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक मालेगाव शहरात येऊन राहायला लागलेले आहेत. नुसतं मालेगाव शहरात युपी बिहारमधून आलेले गुन्हेगार स्वरूपाचे लोक आहेत असं नाहीये, तर मोठ्या प्रमाणात बांगलादेशी मायग्रंट जे आहेत ते देखील मालेगावात घुसलेले आहेत. मालेगावात मोठ्या प्रमाणात बांगलादेशी घुसखोर आहेत. बांगलादेशी घुसखोरांच्या सोबतच रोहिंगे देखील इथं मोठ्या प्रमाणात आलेले आहेत आणि ह्या सगळ्या मंडळींनी मालेगाव शहरात एक उच्छाद असा मांडलेला आहे आणि त्या उच्छादामध्ये मालेगाव शहरात विजेची चोरी असेल, मालेगाव शहरात चेन स्नॅचिंग असेल, कुत्ता गोळीसारख्या नशेली पदार्थांची विक्री असेल किंवा कट्ट्यांची विक्री असेल, बंदुकीच्या स्वरूपातल्या कट्ट्यांची विक्री असेल, हे मोठ्या प्रमाणात वाढले आणि ह्या गोष्टी आमच्यासारख्यांना गेल्या कित्येक दिवसापासून लक्षात येत आहे. मालेगावात ट्रॅफिकचे प्रश्न उभे राहिलेले आहेत. सामान्य माणूस गाड्यांखाली चिरडला जातोय, पण याच्यावरती कोणाचाही धरबंध नाहीये. मी पोलीस प्रशासनाला याबाबतचा दोष देणार नाही, कारण मला याची जाणीव आहे की मालेगावात पोलीस दलाची संख्या अतिशय तोकडी अशी आहे, पोलिसांची संख्या कमी आहे आणि ज्यावेळेस पंधरा लाखाचं शहर सांभाळायचं आहे त्यावेळेस सातशे आणि आठशे पोलिसांच्या जोरावरती शहर सांभाळलं जाणार नाही याची आम्हाला जाणीव झालेली आहे.